घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. करीत होते मी कामधंदा, कुठ दिसना नंदाचा कान्हा. करीत होते मी कामधंदा, कुठ दिसना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाला ग, कुठ कुठ शोधू मी कान्हाला. हात माझा होता शेणाला ग, कुठ कुठ शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. करीत होते भाजी पोळी, कुठ दिसना कृष्ण मुरारी. करीत होते भाजी पोळी, कुठ दिसना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. हात माझा होता पिठाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. करीत होते ताक लोणी, कुठ दिसना नंदाचा हरी.
करीत होते ताकलोनी, कुठ दिसना नंदाचा हरी. हात माझा होता लोण्याला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हात माझा हरी चरणाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. हात माझा हरी चरणाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. हात माझा हरी चरणाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. कुठ कुठ शोधू मी कान्हाला ग, कुठ कुठ शोधू मी कृष्णाला. धन्यवाद.